नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 11 जून 2024 रोजी म्हणजेच मंगळवारी जे कलेढोणचे शनेश्वर केसरी मैदान होणार आहे, हे मैदान अतिशय रितसर, पारदर्शक आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नवीन नियम आहेत त्या नियमानुसार होणार आहे. नवीन नियम भरपूर काळजीपूर्वक बनवले गेले आहेत, जेणेकरून सामान्य बैलगाडी मालकावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये. जसे की एकच बैल जर गटामध्ये हरला तर दुसऱ्या वेळेस त्याला पळवायचा चान्स नाही. अशातच सर्व जे टॉपचे नंदी आहेत त्या सर्व टॉपच्या नंदींनी अतिशय परफेक्ट पैरे केलेले आहेत, कारण इथून पुढे गटाला गाडी दोनदा पळू शकणार नाही. अशाच पद्धतीनं इथून पुढचे सर्व मैदाने हे या संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे. तर हे पहिलंच मैदान असलेलं कलेडोनकरांचं जे शनेश्वर केसरी 2024 या नावाने असणार आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा आवडता महाराष्ट्र किंग सप्तहिंद केसरी रुस्तमे हिंद बकासूर नक्कीच येणार आहे. आणि या बकासूरचा पैरा या शनेश्वर केसरी 2024च्या मैदानामध्ये कोण असेल? तर मित्रांनो बघा, कलेडोनचा जो लक्ष्मणराव आहे तो सध्या आजारानंतर एवढा फॉर्ममध्ये नाही. मित्रांनो, हा कलेडोनचा लक्ष्मणराव आणि एक कलेडोनचाच एक खूप सुंदर टॉपचा स्पीडचा नंदी आहे, तो म्हणजे कलेडोनचा सुंदर. मित्रांनो, बकासूरचा पायरा हा कलेडोनच्या सुंदर बरोबर असू शकतो, म्हणजे बकासूर आणि कलेडोनचा सुंदर या शनेश्वर केसरी 2024 या मैदानात पळू शकतात. तर आपण 11 तारखेला जे मैदान होणार आहे त्या मैदानात पाहूयात कलेडोनचा सुंदर आणि बकासूर कशा पद्धतीने शनेश्वर केसरी 2024 हे मैदान गाजवतात ते. अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.